नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज साडेतीन मुहूर्तापैकी एक असा शुभयोगाचा मुहूर्त, त्यात महात्मा बसवेश्वरांची जयंती आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची. नेमकं आजच्या या सुमुहूर्तावर केंद्राला पण सुबुद्धी सुचली आहे आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाची जी आज बा बैठक पार पडली त्या बैठकीत जातीनिहाय जनगणना करण्यावर शिक्कामोर्तब झालं असून देशाचे माहिती व जनसंपर्क मंत्री यांनी पत्रकार परिषदेत येत्या जनगणनेबरोबर जातनिहाय जनगणना हो जनगणना होईल असं जाहीर केलं आहे आणि त्यामुळं सर्वत्र उत्साहाचं वातावरण पण निर्माण झालं. तर इकडं गेल्या दोन तीन वर्षापासून मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून सरसकट सगळे सोयऱ्यांसह आरक्षण द्या या मागणीसाठी जे आंदोलन सुरू सुरू आहे आणि त्या आंदोलनाचं जे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील आहे त्यांनी आज परत एक पत्रकार परिषद घेतली आणि सरकार मराठ्यांचा विश्वासघात करत करत आहे. सरकारनं मागच्या वेळेस उपोषण मागं घेताना जे चार मागण्याबद्दल सकारात्मक असं प्रतिसाद दिला होता त्यातली एकही मागणी अद्याप त्यांनी पूर्ण केलेली नाही. ना एकाही याच्यावरचे गुन्हे मागे घेतले नाहीत, ना दुस दुसऱ्या दोन तीन मागण्या त्याच्याकडेही त्यांनी दुर्लक्षच केलं आहे. त्यामुळं आपण आता एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून मुंबई येथे उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. तुम्ही सर्व मला अठ्ठावीस ऑगस्टला मुंबईपर्यंत पोहोचवा. एकोणतीस ऑगस्टपासून मी उपस्थित उपोषणा उपोषणाला बसणार आणि आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हलणार नाही असं त्यांनी जाहीर केलं आहे. हे करतानाच त्यांनी आज मी सोबत दोन रथ ने नेणार आहे, एक विजय रथ आणि दुसरा अंत्यसंस्कारासाठीचा रथ. हे दोन्ही रथ माझ्यासोबत असतील. जर आपली मागणी मान्य झाली तर त्या विजयरथ विजयरथातून आपण परत आपल्या इकडं सरकारचं अभिनंदन करत जयघोष करत येऊ आणि सरकारनं अगदी टोकाचीच भूमिका घेतली आणि आरक्षणाला ना केली तर आपण तिथं मरायला पण तयार आहेत आणि आपण मेल्यानंतर त्या शवरथात आपलं पार्थिव तुम्ही इकडं मा आणा आणि माझ्यावर अंत्यसंस्कार करा, असंच त्यांचं यातून सांगणं होतं. इकडं आता मनोज जरांगे परत आपल्या याच्यावर ठाम असल्याचं दिसून येत आहे आणि त्यांनी सरकारला आपण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर पण केलं आहे. मात्र जसं हे आरक्षण आंदोलन सुरू झालं आहे तसं मग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री अस असणारं सरकार असो, त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असणारं सरकार असो आणि आत्ताचं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार असो, या सरकारनी जी माजी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या शिंदे समितीनं मात्र कुणबी दाखल्यांची भलं मोठं हेच शोधून काढलं आहे. जो आत्तापर्यंत जवळपास अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार एवढ्या संख्येनं मराठ म्हणजे कुणबी नोंदी ह्या समितीनं शोधून काढलेल्या आहेत. त्यांच्या या याच्यामुळं जवळपास या नोंदीमुळं दोन कोटी लोकांना मरा कुणबी प्रमाणपत्र मिळेल अशी शक्यता आहे. आजपर्यंत आठ लाख पंचवीस हजाराच्या वर मराठा व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळालं पण आहे. यावरून मग हे जे मनोज जरांगे आणि मराठा समाजानं आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू केलं आहे ते आंदोलन तसं एका अर्थानं यशस्वी यशस्वी होत आहे आणि त्याच मार्गावर ते चालू आहे असंच म्हणावं लाग लागतं आणि तसंच एकूण चित्र दिसतं. इकडं जरांगेंनी हे करताच तिकडं दुसऱ्या बाजूला ओबीसीचे नेते म्हणून बनवणाऱ्या लक्ष्मण हाकेंनी पण त्यांना प्रतिउत्तर दिलं आहे. त्यांनी नांदेड जिल्ह्यातील खंडोबाचं जे स्थान आहे मा मालेगावचं माळेगावचं तेथून आपण लाँग मार्च काढणं काढत जिथं जरांगे पाटलांचं उपोषण मुंबईत असेल त्या ठिकाणापर्यंत लाँग मार्च नेणार असल्याचं जाहीर केलं आहे. त्यांनी काल परवा अगदी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर पण टीका केली आहे. नाही नाही म्हणत देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना कुणबी ओबीसी प्रवर्गातून कुणबी म्हणून प्रमाणपत्र दिलंच असा त्यांनी आक्षेप पण नोंदवला आहे. मनोज जरांगे पाटलांच्या कृतीला उत्तर देण्याचं जणू काही लक्ष्मण हाकेंनी आता कायमचंच व्रत घेतलेलं दिसतंय आणि ते त्या त्यांनी घेतलेल्या व्रताप्रमाणे ते त्यांचं कामकाज चालू आहे असं दिसतंय. असं
या पनुरे साहेब, या जिल्हा प्रमुख.
धाराशिव हा आकांक्षित जिल्हा, देशातल्या आकांक्षित जिल्ह्याच्या यादीत धाराशिवचं पण नाव आहे आणि ह्या आकांक्षित अशा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आज परत एकदा खाजगी विमानानं मुंबईतल्या कलिना येथून धाराशिवच्या खेड आणि आळणी शिवारात असलेल्या विमानतळावर दुप आज दुपारी दाखल झाले. त्यांचं विमानाचं त्यांच्या विमानाचं आगमन होताच माजी आमदार ज्ञानराज चौगुले, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख मोहन पनुरे, सूरज साळुंके, माजी नगरसेवक बाळासाहेब शिंदे आदी मंडळीनं पालकमंत्र्याचं विमानतळावर स्वागत केलं. पालकमंत्री विमानतळावरून विश्राम हिंगोली येथील विश्रामगृहावर आले. थोडा वेळ विश्रामगृहावर थांबल्यानंतर त्यांनी सायंकाळी साधारणतः पाचच्या दरम्यान जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून कचरा डेपो हटाव आणि एकशे चाळीस कोटीच्या कामाचं काय झालं या संदर्भात जे आमरण उपोषण आणि आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनकर्त्याची त्यांनी भेट घेतली. अजूनही त्यांच्यात चर्चा चालू आहे. आता पालकमंत्री आंदोलनकर्त्यांना काय ठोस आश्वासन देतात आणि मग हे आंदोलनकर्ते आज उशिरा रात्री तरी उपोषण मागं घेतात की काय हे पाहावं लागणार आहे. यानंतर इथून पालकमंत्री तुळजापूरला जातील आणि तुळजापूर येथील राष्ट्रीय सोलापूर ते धुळे या राष्ट्रीय महामार्गावर पूर्वी जे बसस्थानक होतं त्या बसस्थानकावर स्थानकावर नवीन बसस्थानक जे बांधलं आहे त्याचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते होणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.